राजगुरुनगर लगतच्या तिन्हेवाडी तालुका खेड येथील श्रीकृष्ण मंदिराच्या परिसरात बिबट्याचा वावर पाडला आहे. रविवारी सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजता येथील आश्रमातील कुत्र्याला बिबट्याने उचलून नेले. कुत्रा गायब झाल्यावर सकाळी येथील सीसीटीव्ही तपासण्यात आले. त्यात दोन वाजता चित्रित झालेला हा प्रकार समोर आला. याबाबत आश्रम प्रमुख किसन महाराज टेंभुर्णीकर यांनी सांगितले की तिन्हेवाडी गावठाणलगत आणि टेकडीच्या पायथ्याला श्रीकृष्ण मंदिर आणि लागूनच आश्रम आहे. येथे गेले आठ दिवस मध्यरात्री बिबट्या येत असल्याचे निदर्शनास आले. वन विभागाला कळवले. त्यानंतर तिथे पिंजरा लावण्यात आला. त्यात भक्ष्यही ठेवण्यात आले. मात्र पिंजरा लावला त्यानंतर बिबट्या तिकडे फिरकलाच नाही. उलट दुसऱ्या बाजूला खंडू भागा आरोडे, ज्ञानेश्वर रेवजी आरोडे यांच्या घराच्या परिसरात बिबट्या आढळून आला. सतत बिबट्या येत असल्यानं पिंजरा अन्य भागात नेण्यात आला. रविवारी मध्यरात्री बिबट्याने पुन्हा मंदिराकडे धाव घेतली. येथील पाळीव कुत्रा जबड्यातून उचलून नेला. या पार्श्वभूमीवर तिन्हेवाडीतील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन सरपंच प्रतीक्षा पाचारणे, माजी उपसरपंच रंगनाथ आरोडे यांनी केले आहे.